हाय मित्रांनो, Surya Mannu या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे.
हॅलो मित्रांनो, Surya Mannu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
आज एक आम्ही नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्यासाठी, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you.
धन्यवाद मित्रांनो. तर मी कटिंग करण्यासाठी आलतो इथं, बघू शकताय. कटिंग दाढी लय वाढली होती, त्याच्यामुळे म्हणलं चला एकदा ते करून येऊ. आज शनिवार पण होता, उद्या सुट्टी, रविवारचं पण राहिलो ना म्हणून आलतो. बघू शकता कसं थोबाड झालं होतं माझं. दोन महिने झालं असेल कटिंगच केली नाही, त्यामुळं बसलो कटिंग करण्यासाठी. वाघानं मग केला, मस्त केला कटिंग. त्याला सांगितलं असं असं कर बाबा, तर केला त्याच्या पद्धतीनं कटिंग. म्हणून व्हिडिओ काढत होतो म्हणून त्याला माहीत होतं, म्हणून जरा तो जास्तच कटिंग म्हणजे जरा भारी केलं त्यानं अजून चांगलं. त्याची हाईट पुरत नव्हती बरोबर व्यवस्थित, म्हणून आता जरा खाली सर खाली सर, मला हसा यायचं. केला दाढी पण त्याला मी पूर्ण एक पर्सेंटवर कर म्हणलं होतं त्याला, दाढी केला व्यवस्थित त्याला मी जसं सांगितलं तसं. मग कठीण दाढी झाली माझी, अशा पद्धतीनं केलं त्यानं. छान आहे, केलं मस्त भारी केलं आहे. त्याला कॅमेरा धरायला लावलं, तो काढ म्हणलं तोच व्हिडिओ आता. मग त्यानं फ्रेश वगैरे केला मस्त.
मग कटिंग झाल्यानंतर जात जात म्हणलं दूध बिस्किट वगैरे घ्यावं, चाय करावं जाऊन. आता दूध बिस्किट वगैरे घेतलो आणि म्हणे
काय
चांगली केली ना.
कुठला आवाज आलाय?
मेंढकुळीचा आवाज यायला कशाचा येतो?
बघू शकता मित्रांनो, माझ्या नवरोबाने कशी हेअरस्टाईल, नाही नाही हेअर कट आणि काय दाढी कट <laughs> कशी केलंय बघूया.
चांगली तर आहे.
बघू येऊ का इकडं असं का तुरा यायला.
अगं इकडे तर
चला तर मग आपण पटपट चाय बनवून घेऊ. चाय हवाय का तुम्हाला?
हवा आहे हवा, तू आहेस बाबा.
हवा आहे, हवा
ए बाबा लवकर कर चाय.
खाणार का नाही तुम्ही तेवढं सांग.
हा खातो की, खराब होण्यापेक्षा खाऊन टाकलेलं बरं ना महागाचं. हा खराब येणे येणे खराब होण्याऐवजी खाल्लेलं बरं ना.
अरे पहिला बोलला शिक तू.
बोल असेल चाय बनवते पहिलं. कुठे गेलीस?
चाय बनव रेसिपी.
हा बनव चाय, माहित आहे त्यांना रेसिपी काय त्याला साखरपत्ती टाकते काय त्याला रेसिपी बनव पटपट. जायचं आपल्याला बाहेर. कसं बघतोय लगे माकडा. <laughs>
चाय प्यायला या मित्रांनो.
हम्म.
संध्याकाळचा आम्ही पित नाही, कधी तरच चाय पितो आम्ही.
खा लवकर. आम्ही कठीण दाढी करून आला म्हणून भारी दिसत असेल मी, म्हणून आपण लगेच नटापटा केली आहे, नटले. मीच भारी दिसता का म्हणे, कठीण करू अगर नाही पावडर बिवडर लावून बसलेस की उगाच बिनाकामाचं काय उगाच, तरी बी काळे काळे दिसायला.
काय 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 नटले?
म्हणून हळू खायचं, गडबड करायचं नाही. म्हणा नको चाय आणि नकर नको चाय
बिस्किट खा.
नको ग, ऍसिडिटी होते मला बिना कामाची उगाच. आता आता टाकून जाऊ दे बा, खातो टाकून देण्याऐवजी मला आवडत नाही तसं.
नको तर टाकून द्या.
चला तर मग आम्ही चाय पिऊन घेतो.
काळा ढूस दिसायला तोंड.
हा, काय डोस मित्रांनो, काय डोस दिसाला काय लावलंय डोळ्याला बघू बघू.
बघा मी डोळ्याला काय लावलंय.
आ.
ठीक है, ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है?
आय
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
हो, मी पण असं काय बोलले ना मग रागवायचं ना.
हा रागवत नाही मी. तू बी बोलतेस मला माकडा फिकडा, कसं बोलतेस? मी का तेव्हा रागवतो? मी शांत, माझे कसं असते माझं वातावरण शांत असते, मग तुझं वातावरण लगेच
खा माकडा.
खा मांजरीने. बोल. हा
केस कुठून कापला?
जरा मोठ्याने बोल की जरा.
केस कुठून कापला?
कुठून कापतेत? करण्याच्या दुकानातून. हा
ते बोलत नाही मी, म्हणजे जागा कुठल्या दुकानात, इकडच्या दुकानात, त्या उरांच्या दुकानात कुठं गेलतो हे विचारलंय मी.
उरणच्या दुकानात.
असं बोला ना की मला पण माहित आहे ते मेंटल. अरे
आ तुझ्या नशिबातच नाही, सदाच पडला ती खालताना.
ते आता गाडी खराब होईल ना असा.
होते ना खराब. कचरा टाकायला चाललो आम्ही आता. कचऱ्याच्या घरापासून थोडस आहे जवळच, रस्त्यावर जावं लागतं तिकडं.
तर आता मस्त चालत जाऊ आता वॉकिंग करत. हो
काळा दोन दिवस निघून तुमचा
दिसत ना काळ, आपण काळे माणसं आहोत तर आपलं काळच तोंड दिसणार ना. हा दिसू दे, लाजायचं नाही.
राहते तिकडं.
कुत्रा असलं तर काय चावणार आहे का? तर येड्या गांडे उभा टाकत बी नाही, उभा टाकते साईडला जात नाही.
तुम्ही पण घाबरता.
लय वागते कुत्रे इथले.
सेम सूरज का.
लय लाज आले बघा. इथं आले तर ना राहिला आता या बंगल्यावर. पण चष्मा विसरला होता माझा कटणीच्या दुकानामध्ये, म्हणून आलो इकडे मी. इथं का थांबले? चल ये बघा माझ्या बरोबर. आ काय मांजर आहे. माझा चष्मा विसरला होता तिथं कटणीच्या दुकानात, म्हणून आलो मी इकडं. आता आम्ही दोघ जण पण आता आम्ही वॉकिंग करत चालला होता मस्तपैकी. आता उद्या हिला सुट्टी रविवार. आज पण आज पण सुट्टी होती ना तुला? आज पण सुट्टी. मला सुट्टी नसते, मला कंटिन्यू माझं मला जावं लागते. सुट्टी असते पण मला सुट्टी घेऊ वाटत नाही
हो, बंद करा. कायच आहे ना गेलंय तर.
बिना कामाचं. हिनं नुसतं ही भिवलाले, भ्यायचं नसते का व्हिडिओ आपण ब्लॉग ब्लॉगिंग करायचं आपण त्या भेल्यास कसं चला. हो बरोबर आहे का नाही?
कुत्रे घाबरून मा चाव
काय
कुत्रे चाव.
जाऊ दे. ए म्हणे इकडून होतो झालं चावल बिवल बाबा. आता गपकी पागल डोक्याचे, हिला चावलं पाहिजे. बघी कस करायला. येडे आहेस का ग तू पागल डोक्याचे? अरे गपकी बाबा. ए लय आगाव आहे, लय म्हणजे लय आगाव आहे. मग ती मागच येईल.
कुठं
<laughs> गप इकडे
मला सोडा ना तुम्ही.
हाड.
चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। बहुत दर्द हो रहा है भाई।
सोड मला.
गेलं बाबा.
तसं आगावपणा करायचं नाही. कुत्रे आहेत ती लय वक्ते असते, चावते तर. म्हणे अं, किराणाचं काय घ्यायचे का उद्यासाठी?
काय नाही घ्यायचं.
तांदूळ घ्यायचे म्हणलीस ना?
फोन नाही आणला मी माझा.
हा.
फोन नाही आणला, त्याच्यात पैसे आहेत ना.
बर ठीक आहे, चला तर मग आता चाललो आम्ही घरी, भेटूया घरी गेल्या.
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग आजचा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर करा. तर भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.